छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी बिडकीन येथे फुटल्यानं लाखो लीटर पाणी वाया, प्रशासनाचं दुर्लक्ष. छत्रपती संभाजीनगरला जाणारी व पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी बिडकीन येथील महावितरणाच्या ऑफिसच्या समोर फुटलेली असून पाईपलाईन फुटून तिला सुमारे दीड ते दोन तास होऊन देखील महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी आले नसल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन फुटल्यानं नागरिकांना पाणी पिण्यासाठी कधी मिळणार असा प्रश्न नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. तसेच आतापर्यंत कित्येक वेळेस जलवाहिनी फुटली पण महानगरपालिकेचे पाणी पुरवठा अधिकारी यांचे या गोष्टीकडे कधीही दुर्लक्ष राहते. पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. तसेच चाळीस ते पन्नास फूट पाण्याचे फवारे हवेत उडत असून पाणी फिल्टरचे अंतर फक्त तिथून एक किलोमीटरवर असून देखील कोणीही कर्मचारी या ठिकाणी आलेलो नाही. प्रतिनिधी दिलीप जोशी, Hindwi Swarajya news, छत्रपती संभाजीनगर.